नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातून सतत वाईट बातम्या येत असून आणखी एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे निधन झाल्याने त्यांच्या चाहत्यांवर शोककळा पसरली. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नाटक, मालिका, चित्रपट अशा तीनही माध्यमातून आपल्या अभिनयाचा ठसा गाजवणारे दिग्गज अभिनेते अमोल धावडे यांचं निधन झालेलं आहे. अभिनेते अमोल धावडे हे सुप्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक प्रवीण तरडे यांचे जीवाभावाचे मित्र होते. अभिनेते प्रवीण तरडे यांनी अमोल धावडे यांच्या निधनावर शोक व्यक्त केलेला असून त्यांच्यासाठी एक भावूक पोस्ट शेअर केलेली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी आपल्या मित्रासोबतच्या आठवणींना उजाळा दिलेला आहे. अभिनेते अमोल धावडे यांच्या मृत्यूपश्चात त्यांच्या पश्चात कुटुंब असून संपूर्ण मनोरंजन विश्वाला त्यांच्या अशा अचानक जाण्याचा मोठा धक्का बसलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध मराठमोळे अभिनेते अमोल धावडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.